मित्रांनो, ही घटना सांगण्या अगोदर अशाच मिस्टिरियस, हंटेड, हॉरर, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. आता वळूया या घटनेकडे. ही घटना राहुल आणि सारिकाबरोबर घडली होती. राहुल आणि सारिका हे नाशिकमध्ये राहत होते. त्या दोघांचं एकमेकांवर भरपूर प्रेम होतं, त्यामुळं त्यांच्या घरच्यांचा विरोध होता त्यांच्या लग्नाला. त्यामुळं त्यांनी काय केलं, ते शहर सोडून पुण्यात आले आणि इथे येऊन लग्न केलं. दोघं पण कामाला होते, दोघं पण चांगल्या ठिकाणी जॉबला होते पुण्यामध्ये. त्यांनी एक एक फ्लॅट रेंटने घेतला, हे तिथं राहत होते. आता काही दिवस झाले, आता ह्यांना जी सारिका होती ती सारिका म्हणाली राहुलला की राहुल, अरे आता आपलं फ्लॅट तर आपला नाही का स्वतःचा नाही आहे, पण तरी आपण झोपण्यापुरतं तरी एखादा बेड वगैरे घेऊ. तर राहुल म्हणाला, तू बोलती बरोबर आहे की हे बघ, आपली आत्ताशीक तर सुरुवात आहे, नवीन गोष्टी घेणं तर मला नाही पटत आहे. आत्ता आपल्याला पैशाची गरज आहे, आपल्याला पैसा जमायचा आहे, तर आपण एक काम करूया का की आपण आहे ना एक सेकंड हँड बेड घेऊ, काय आपले पैसे पण वाचतील आणि आपलं काम पण भागेल, आणि जेव्हा आपला स्वतःचा फ्लॅट होईल त्यावेळेस आपण आपले स्वतःचं फर्निचर घेऊ ना. आता ही गोष्ट सारिकाला पटली. ते दुसऱ्याच दिवशी पुण्यामध्ये जिथं जुनं असं फर्निचर भेटतं त्या ठिकाणी गेले. तिथनं त्यांनी एक बेड आणला आणि त्यांनी तो घरामध्ये ठेवला. आता यांचं राहुलचं तिचं रोजचं रुटीन चालू झालं. आता ह्या गोष्टीला एक सात आठ दिवसच झाले होते बेड घेतल्यानंतर. तर राहुलने सारिकाला सांगितलं की सारिका, हे बघ, आता तू जॉब करणं बंद कर, आता मी एकटाच करल, तू आता घर सांभाळ. आता यांचं लग्न नवीनच झालं होतं, तर सारिकाही बोलली की ठीक आहे, तू जसा म्हणतो तसं. सारिकाने आता तिचा जॉब सोडला. तिने इथं येऊन पुण्यामध्ये दोन महिन्यामध्ये जॉब सोडला होता. सारिका आता घर सांभाळत होती. तर ह्यांनी जेव्हापासून हा बेड घेतला होता त्या दिवसापासून आहे ना सारिकाला आहे ना अस्वस्थ वाटायचं घरामध्ये. तर ती नेहमी बोलायची की राहुल तू गेला ना की मला इथं रे बोर होतं रे, अस्वस्थ वाटतं. मग राहुल तिला एकदा रागात म्हणाला, मग तुला काय परत जॉब चालू करायचा आहे का, मी तुला बोललो ना घर सांभाळ. अरे बोले मला जॉब नाही चालू करायचा, पण तुला खरं बोलू का रे, एक आठ पंधरा दिवस आपण जसं नाही का तिकडनं फर्निचर घेऊन आलो आहे तेव्हापासून आहे ना, ते आणल्यापासून आहे ना मला काहीतरी विचित्र वाटतं रे. तर राहुल तिला म्हणाला, काय एवढीशा गोष्टीवरनं तू एवढा विचार करते, जाऊ दे चल. जेवण वगैरे झाले की त्या बेडवर झोपायचे. जेव्हा पण आहे ना राहुल आणि ती बेडवर झोपली की सारिकाला आहे ना मध्यरात्री असं जाणवायचं की तिच्या बाजूला आहे ना राहुल नाही कोणतरी वेगळंच झोपलंय, असं तिला आहे ना रोज जाणवत होतं. पण ती राहुलला भीतीपोटी बोलत नव्हती. एकदा सारिका आणि राहुलनी जेवण वगैरे केले, ते बाहेर कुठेतरी गेले होते, बाहेरनं जेवण करून आले आणि ते झोपले. झोपले तर मध्यरात्री म्हणजे साधारण दीड पावणे दोनला सारिकाला असं वाटलं की राहुल माझ्या अंगावरनं हात फिरवतोय, तर ती आपली राहुलला बोलते, गप रे राहुल, झोपू दे. तिला काय वाटलं राहुलच तिची चेष्टा करतोय. तिने उठून डोळे उघडले, बघते तर राहुलच्या जागी वेगळंच कोणतरी झोपलेलं दिसलं. ती असली जोरात किंचाळली तर राहुल झोपेतनं उठला आणि राहुल तिला म्हणाला, काय आलं? तर तिने सांगितलं की राहुल अरे तू तू मला इथं आहे ना, तू माझ्या शेजारी झोपला आणि मला कोणतरी वेगळंच वाटलं. तर राहुल बोलला, अगं काय तू घाबरतीस, तू डोक्यातनं काढ, काय त्या दिवशीपासून हे आणल्यापासून तू मागं लागली या बेडच्या, काय दिसतं का तुला? तर सारिका घाबरलेली. सारिका बोलते, अरे मी खरं बोलते. राहुल काय तिचं ऐकत नव्हता. राहुल तिला एकच बोलतोय, अगं तू डोक्यातनं काढ हे, तुला भास झालाय काहीतरी, चल मी आहे इथं, झोप. त्या दिवशी ती सारिका झोपली. आता सकाळ झाली, सारिका उठली, तिने देवपूजा वगैरे केली. पण तिला एक विशेष व्हायचं की जेव्हा पण ती दिवाबत्ती करायला गेली ना देवाला, तर तिचं मनच व्हायचं नाही. राहुल काय, राहुलचं ही सकाळी टिफिन वगैरे बनवून द्यायची, राहुल जॉबला जायचा, मग ही देवपूजा वगैरे करायला लागायची. तर हिला आहे ना पूजा अशी मनच होत नव्हतं तिचं करायची. आणि सारिका जी मुलगी होती ही धार्मिक होती भरपूर, पूजा पाठ करणं भरपूर आवडायचं. पण ती तो विचार करत होती की मला का असं होतंय, मला का असं होतंय. मग त्या दिवशी तिने दुपारीच राहुलला फोन केला की राहुल अरे मी तुला बोलू का, परत चिडणार नाही ना, तू ओरडणार नाही ना? राहुल बोलला, काय झालं बोल. तर ती बोलली की अरे मला आहे ना जो जेव्हापासून हा बेड आणलाय ना तेव्हापासून मला आहे ना पूजावर मनच उडलंय, माझं मनच होत नाही. आता राहुल तिकडनं चिडला, बोलला अगं तुझं काय त्या बेडचा प्रॉब्लेम आहे तुला, तुझ्या पसंतीने घेतलाय आणि तू काय एवढं मागं लागली ना, आता बोलती पूजा नाही करू शकत, जाऊ दे सर फोन ठेव, मला काम करू दे, मी कामात आहे. आता हिने काय केलं, दुर्लक्ष केलं, बोलले जाऊ दे मरू दे, काय डोक्यात घ्यायचं आपण पण. त्या दिवशी संध्याकाळी राहुल आला. राहुलचा राहुलचा जरा मूड ऑफ होता, काहीतरी कामाचं टेन्शन होतं, म्हणून हिने ते ओळखलं आणि राहुलला बोलली काय झालं, तर राहुल बोलला जाऊ दे मी जरा विचारत आहे, जाऊ दे मला काय बोलू नको. मग हिने राहुलला मनवण्यासाठी त्याच्या आवडतीचा पदार्थ केला, आवडतीचं जेवण केलं. त्या दिवशी राहुलला गो चांगलं म्हणजे प्रेमाने जवळ घेतलं, जेवले ते. आता हे दोघं जण आहे ना थोडे इंटिमेट झाले, त्याच बेडवर बसून थोडे इंटिमेट झाले झोपताना. जेव्हा राहुल तिला असा मिठीत घेत होता आणि राहुलने तिला मिठीत घेतलं तर हिला असं जाणवलं की रा तो राहुल नाही आहे, वेगळंच कोणतरी, म्हणून तिने राहुलला धक्का मारला ओरडून. तर राहुल तिला पुन्हा म्हणाला काय झालं तुला? ती बोलली अरे राहुल तू मला कळतच नाही, मला वाटलं अरे दुसरंच कोणतरी. तर राहुल आता खरंच राहुल एवढा चिडला होता की तू मेंटल झाली आहे बोलला, तुला काय कळतंय का, अगं आपण दोघंच आहे इथं, तू असं का करते, का मला तू सतवतीस, एक तर कामाचं टेन्शन आणि तुझं टेन्शन. आता ते सारिकाला काहीच कळत नव्हतं. सारिका राहुल जे बोलतं ते तिने गप्प ऐकलं, किचनमध्ये गेली, पाणी पिलं आणि येऊन बेडवर झोपली. राहुलचा तर मूड ऑफ झाला होता, राहुल तिच्या बाजूला झोपला होता, पण राहुलने या साईडला तोंड केलं आणि सारिका अशी झोपली होती. आता सारिकाला त्या विचारामध्ये झोप लागली. झोप लागली तर तिला आहे ना रात्री असं वाटत होतं कोणतरी तिला आहे ना नको त्या पद्धतीने टच करते. तर सारिकाला वाटलं की राहुल असा करतोय म्हणून ती एकतर राहुल चिडला होता त्यामुळे ती गप्प राहिली. पण जेव्हा तिला असं जाणवलं, तिचे डोळे बंदच होते, तिला जेव्हा असं जाणवलं की तिच्या अंगावर कोणतरी आलंय, म्हणजे अंगावर कोणतरी तिच्या अंगावर कोणतरी पडतंय, तेव्हा तिने डोळे उघडले. बघते तर काय, तो राहुल नव्हता, तो वेगळाच कोणतरी मनुष्य होता, पण तो अतिशय विचित्र होता. ते बघून तिने जोरात किंचाळली, त्या मनुष्याला जो तिच्या अंगावर येत होता त्याला ढकललं. आता राहुल तिच्या बाजूला होता. राहुल उठला. राहुल बोलला काय झालं? तर ती बोलली अरे राहुल तू मला आता टच करत नव्हता. ती तो राहुल बोलला की अगं तू काही वेडी आहे का गं, मी कशाला, मी झोपलं एक तर तू माझं अगोदर डोकं खाल्लं आणि त्यात तू असं बोलते. सारिकाला कळून चुकलं की इथं काहीतरी प्रकार आहे. आता जेवढा तीन चार महिन्याचा कालावधी हे तिथं राहत होते, तर सारिकाची आहे ना बाजूच्या जे तिचे आजूबाजूचे लोक होते राहणारे त्यांच्याशी चांगली ओळख झाली होती, बोलणं चालू झालं होतं. आता सारिकाने ती रात्र राहुलचं बोडबड ऐकली पूर्ण नाही का, राहुल चिडलेला, राहुल बोलला तू मुद्दामून करते का, काय कळत नाही मला हे ते. राहुल उठला सकाळी आणि कामाला गेला. हिने नेहमीप्रमाणे आपलं नाही का तिचं मन लागलं नाही पूजात वगैरे. तिच्या ज्या शेजारी एक मावशी राहत होत्या ती त्यांच्याकडे गेली आणि त्यांना जे काय त्या मावशी वयाने मोठ्या होत्या त्यांना सांगितलं की मावशी माझ्याबरोबर असं असं होतंय, ते तर माझ्यावर लय चिडतात ते, पण मला असं असं जाणवतंय. तर ते ऐकून त्या मावशी म्हणाल्या खरं बोलती का गं? हा बोलले. आणि तिने सांगितलं सारिकाने की जो जेव्हापासून हा बेड आणलाय ना तेव्हापासून असं होतंय. ती जी मावशी होती बाजूच्या ती म्हणाले की ठीक आहे एक काम करूया, तू तयार हो, मी तुला एक जागी घेऊन जाते, तिथं बघूया आपल्याला कळल काय ते. आता ती मावशी तिची मदर फिगर असल्यागतच, त्यामुळे ही पण लगेच तयार झाली. आणि त्या मावशींबरोबर एक माणूस होता त्याच्याकडे गेले आणि त्या माणसाला हे घडलेला सगळा प्रकार सांगितला. तर तो माणूस काय बोलला, ह्या गोष्टी तुझा नवरा मानतो का? ते बोलले की नाही, त्यांना ह्या गोष्टी काय भरोसाच नाही आहे. ठीक आहे बोलले, तो कामावरनं कधी येतो? तर तिने सांगितलं संध्याकाळी सातपर्यंत घरी येतात. तर ठीक आहे आत्ताच मला घेऊन चल तुझ्या घरी, मला घर बघू दे. तर ते त्यांनी ते आले, घरी आले, त्यांनी अख्खं घर बघितलं आणि त्यांचं लक्ष त्या सोफ्याकडे गेलं. तो सोफा बघून त्यांनी लगेच सारिकाला आणि त्या मावशींना सांगितलं, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हा सोफा इथनं काढ, नाहीतर तुझा नवरा आणि तुझ्या जीवाला धोका आहे. ही गोष्ट कळल्यानंतर सारिका भरपूर टेन्शनमध्ये आली. आता हे राहुलला कसं सांगायचं? ती त्या मावशींना बोलली की मावशी आता मी यांना कसं सांगू? तर ती मावशी बोलली की ठीक आहे मी बोलते त्याला आणि माझे मिस्टर पण बोलतील, तू काय काळजी करू नको, त्याला येऊ दे, आपण उद्याच्या उद्या हे काढू. ठीक आहे. आता राहुल संध्याकाळी घरी आला, ह्या मावशी आल्या, त्यांचे मिस्टर आले, त्यांची सूनही आली, जी सून सारिकाच्याच वयाची होती ती पण आली, त्यांचा मुलगा आला आणि राहुलला बोलले की राहुल तुझ्याशी बोलायचं आहे. राहुल बोलला बोला ना मावशी काय?
हे बोले, तुझी जी बायको सारिका आहे ती जे सांगते तुला हे तू सिरियसली घे, कारण तिने जेव्हा मला सांगितलं तर मी तिला एका असा माणूस आहे जो देवाचं बघतो त्याच्याकडे घेऊन गेले आणि त्यांनी इथं आणलं होतं त्याला आणि त्यांनी बघून असं असं सांगितलंय की हा सोफा लवकरात लवकर हलवा, नाहीतर तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आता हे ऐकल्यानंतर राहुल तो भरपूर चिडला सारिकावर की तुला एवढा गोंधळ करायची काय गरज आहे. त्याच्यावरनं त्या दोघांमध्ये वाद झाला त्यांच्यासमोरच. पण राहुल ह्या गोष्टीला तयार झाला. ते जे मोठे लोक होते आजूबाजू त्यांच्या सांगण्यावरनं त्यांनी दुसऱ्या दिवशी तो सोफा घेतला काही लोकांना बोलून आणि पुन्हा त्याच जिथनं घेतला होता त्या दुकानदाराकडे घेऊन गेला टेम्पोमध्ये घालून. पण तो सोफा तो दुकानदार आहे ना घ्यायलाच तयार नव्हता. तो बोलत होता की तुम्ही काही करा, मी तुम्हाला पैसे देतो, हा सोफा फेकून द्या, पण मी घेणार नाही परत. आता हे ऐकून राहुल जरा टेन्शनमध्ये आला की असं का बोलतोय हा. तर त्या राहुलने तो सोफा त्याच दुकानदाराला विचारून जे त्याला विचारलं की एक बरं तुम्ही सांगा जागा, तिथं आम्ही टाकतो, मला पैसे पण देऊ नका. त्या दुकानदाराने एक जागा सांगितली जी भरपूर अशी भेसूर जागा होती, तिथं सगळं भांगार वगैरे पडलं होतं. तो सोफा तिथं जाऊन राहुलने टाकला आणि तो घरी आला. मित्रांनो, त्याच्यानंतर ते सारिका आणि त्या मावशी ज्या माणसाकडे गेले होते, राहुल आणि सारिका आणि ती मावशी, ते पुन्हा त्या माणसाकडे गेले आणि त्यांना सांगितलं की आम्ही सोफा फेकलाय. मग त्या माणसाने डिटेल सांगायला सुरुवात केली की त्या सोफा जो तू आणला होता ना तो एका बंगल्यातला होता आणि त्या सोफ्यावर जो व्यक्ती मेला होता त्याचा आत्मा त्या सोफ्यामध्ये होता आणि तो त्या सोफ्यातच होता, त्या सोफ्यामध्येच त्याचा आत्मा होता. आणि तू तोच सोफा जेव्हा त्या फर्निचरवाल्याकडे आला तू विकत घेतला, त्याच्यामुळं तुम्हाला हा त्रास होत होता. नशीब तुमचं चांगलं आहे की तू लवकरात लवकर सोफा ठेवला, नाहीतर तो तुझा आणि तुझ्या बायकोचा जीव घेतल्याशिवाय राहिला नसता. राहुलने ते ऐकलं, त्याला पटलं आणि राहुलने तो फ्लॅटही सोडला आणि आता राहुल दुसरीकडेच कुठेतरी राहायला गेला. मित्रांनो, अशाच historical, mysterious, haunted, horror content ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.